Sangamner तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा साकूर येथे आंतरराष्ट्रीय युवक दिन आणि रक्षाबंधन या दुहेरी कार्यक्रमानिमित्तानं एक आगळावेगळा सांस्कृतिक उपक्रम पार पडला. हा कार्यक्रम रमेश फिरोदिया आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला. रक्षाबंधन या पवित्र सणाचे सांस्कृतिक, सामाजिक आणि भावनिक महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे, परंपरेची गोडी लागावी आणि संस्कारांची जाण वाढावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग घेऊन भावपूर्ण वातावरणामध्ये एकमेकांना राख्या बांधल्या. कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री कदम सर, खेडकर सर, अधीक्षक गायकवाड सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख हासे मॅडम, गोरे मॅडम, जठार मॅडम, कदम मॅडम, वाळुंज सर, काळे सर, तिथे मॅडम, जाधव मॅडम तिथे मॅडम, जाधव सर, जाधव मॅडम, ठोंबरे मॅडम, काळे सर, तिथे मॅडम, जाधव मॅडम, ठोंबरे मॅडम, कदम सर आणि हासे सर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व शिक्षक आणि कर्मचारी वर्गाच्या नियोजनातून हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडलाय. रक्षाबंधनाच्या निमित्तानं बंधुभाव, जिव्हाळा आणि एकोप्याचे नाते याचा विद्यार्थ्यांच्या मनावर ठसा उमटवण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.